17 गावातल्या या 72 कार्यकर्त्याला, 72 मतदाराला या ठिकाणी सांगायचं आहे, ही आता लढाई अनगरच्या 12 वाड्या विरोधात पंढरपुराच्या 17 गावाची लढाई आहे. फक्त राजाभाऊ खरेची नसून किंवा यशवंत मानेची नसून तर या 17 गावाच्या विरोधात 12 गावाची लढाई आहे. अनेक वर्ष झालं या मोहोळ तालुक्यावर, या सोलापूर जिल्ह्यावर, या 12 वाड्याच्या जीवावर राज्य करून लोकांना अन्याय करण्याचं काम इथल्या माजी आमदार राजन पाटील यांनी केलेलं आहे आणि त्या अन्यायामधून सोडवण्याचं काम या पंढरपूरमधल्या 17 गावातल्या 72 मतदारांनी केलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून करतो आणि तुम्ही ते करताल अशी आशा संपूर्ण मोहोळ विधानसभा मतदारसंघाला लागून राहिलेली आहे. ज्या वेळेला 23 तारखेला इथल्या पेट्या फुटतील त्यावेळेला या पंढरपूर तालुक्यातल्या 17 गावाची ताकद तुम्ही दाखवून द्यावी अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी आपल्याकडून खऱ्या अर्थानं करत आहे. यशवंत माने यांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही या ठिकाणी अशा अशा प्रकारचं काम केलं. जे राजाभाऊ खरे यांनी 1.5 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये काम केलं, आपण आमदार असून देखील या 5 वर्षामध्ये काय काम केलं हे खऱ्या अर्थानं लोकांना सांगितलं पाहिजे. ज्या वेळेला ही जनता दुष्काळामध्ये होरपळत होती, जनतेला खऱ्या अर्थानं पाण्यासाठी वणवण भटकावं लागत होतं, माझ्या माता भगिनी शहरातल्या पाण्यासाठी वणवण भटकत होत्या, त्यावेळेला आमदार म्हणून यशवंत माने तुम्ही काय केलं याचं उत्तर उद्याच्या सभेमध्ये तुम्ही या ठिकाणी फुलचिंचोलीमध्ये दिलं पाहिजे. राजाभाऊ खरे यांनी 70 टँकर लावले, फक्त मोहोळ तालुक्यामध्ये नाही तर उत्तर सोलापूरमध्ये देखील मदत करण्याची भूमिका घेतली, मोहोळ तालुक्यामध्ये, मोहोळ शहरामध्ये मदत करण्याची भूमिका घेतली, या पंढरपूरच्या 17 गावामध्ये देखील मदत करण्याची भूमिका घेतली आणि दुष्काळामध्ये लोकांना मदत करण्याचं काम राजाभाऊ खरे यांनी एकीकडे केलं आणि दुसरीकडे स्वतःची पोटरी भरून घेण्याचं काम यशवंत माने यांनी केलं. याचं उत्तर खऱ्या अर्थाने या 2024च्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना विचारलं पाहिजे. ज्या वेळेला कोरोनासारखी भयानक परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झाली, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण झाली, त्यावेळेला विद्यमान आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आपण लोकांना काय मदत केली याचं देखील उत्तर या ठिकाणी आपल्याकडून अपेक्षित आहे. राजाभाऊ खरे यांनी ज्या वेळेला कोरोनाची परिस्थिती होती त्यावेळेला सर्वसामान्य लोकांना दवाखान्याची मदत केली, किराणा मालाची मदत केली, वेगवेगळ्या पद्धतीने राजाभाऊ खरे यांनी ग्रामपंचायतचा सदस्य देखील नसताना या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना मदत करण्याची भूमिका घेतली आणि यशवंत माने इंदापूरला वाकळ पांघरून झोपण्याचं काम तुम्ही केलं. या ठिकाणी कधी देखील तुम्ही मदत करायला आला नाही, त्याचा साक्षीदार आम्ही या ठिकाणी.
मला आवर्जून या ठिकाणी माजी आमदार राजन पाटील यांना प्रश्न विचारायचा. आपण आपल्या प्रत्येक सभेमध्ये सांगता की मलिदा गँग आहे. मला आवर्जून त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे, ज्या वेळेला हा मतदारसंघ आरक्षित झाला त्यावेळेला लक्ष्मणराव ढोबळे यांचं काय स्किल बघून आपण त्या ठिकाणी तिकीट दिलं होतं? रमेश कदम यांचं काय स्किल बघून आपण तिकीट दिलं होतं? आणि पुन्हा यशवंत मानेला देखील 2019 ला काय स्किल बघून तिकीट दिलं होतं? तुम्हाला आम्हाला नवीन सांगण्याची आवश्यकता नाही. या मोहोळ तालुक्यातल्या लोकांना आमच्या सगळं माहित आहे, तिकिटाचा बाजार कसा भरतो, तिकिटाचा लिलाव कसा होतो आणि त्यावेळेला विधानसभेचं तिकीट दिलं जातं, हे नवीन सांगण्याची आवश्यकता नाही. मागच्या 8 दिवसामध्ये सर्व ह्यांची कंपनी सांगत होती, गेल्या वेळेला आमचं 22,000 सीट निवडून आले. माजी आमदार सांगत होते या वेळेला आमचं सीट 44,000 मतांना निवडून येणार आहे, असं 8 दिवसाखाली सांगत होते. पण मी तुम्हाला आजची गोष्ट सांगतोय, यशवंत माने आणि यशवंत मानेचा भाऊ आणि यशवंत मानेचा पुतण्या इलेक्शन आपल्या हातातून गेली अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी निघाल्यानंतर माजी आमदार राजन पाटील यांनी त्यांना विश्वास दिला, एक तर मतानं तुम्हाला मी निवडून आणतो, गेल्या 8 दिवसाखाली 44,000 मतानं निवडून आणतो म्हणून सांगणारा माणूस आता एक मतावर आलेला आहे. अजून 8 दिवस निवडणूक बाकी आहे. आज मी तुम्हाला ठामपणे या ठिकाणी सांगतो, यशवंत माने आणि राजनजी पाटील या ठिकाणी येऊन सांगतात, या पंढरपूर तालुक्यात येऊन सांगतील, आमचं या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये चांगलं वातावरण आहे, आमचं त्या ठिकाणी उत्तर सोलापूरमध्ये चांगलं वातावरण आहे. सोलापूरमध्ये, उत्तर सोलापूरमध्ये जाऊन सांगतील आमचं पंढरपूरला चांगलं वातावरण आहे, आमचं मोहोळला चांगलं वातावरण आहे. आणि मोहोळला येऊन काय सांगतात, आमचं पंढरपूरमध्ये आम्ही लय काम केलेलं आहे, उत्तर सोलापूरमध्ये आम्ही लय काम केलेलं आहे. सगळीकडे लबाड सांगणाराचं काम या ठिकाणी यांची टोळी करत आहे आणि तुम्ही आम्ही या ठिकाणी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, इथला सर्व समाज साळी माळी कोळी तेली तांबोळी कोष्टी कुंभार सुतार लोहार वंजारी SC NT या माणसाच्या न्याय हक्काची ही निवडणूक आहे. या माणसाला खऱ्या अर्थानं जो गोरगरीब माणूस आहे त्या माणसाला खऱ्या अर्थाने या सभेला येण्यापासून कुणी अडवलं, या सभेला येण्यापासून कुठल्या धनदांडग्या लोकांनी अडवण्याचं काम केलं, तरी देखील एवढ्या मोठ्या संख्येनं माझ्या बहादर कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित असताना या ठिकाणी
महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील मुलुख मैदानी तोफ सन्माननीय उमेशदादा पाटील यांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
मोहोळ तालुक्याचा बुलंद आवाज व आमचे नेते उमेशजी पाटील यांचं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
विक्रांतजी माने साहेब यांचं देखील आगमन या ठिकाणी होत आहे.
आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं अशा प्रकारची विनंती करतोय.
या ठिकाणी यशवंत माने सांगतात की आम्ही अमुक अमुक प्रकारचा निधी आणला, आम्ही अमुक अमुक प्रकारचा विकास केला. तुम्हाला मी एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि यशवंत माने तुम्हाला देखील या ठिकाणी आव्हान करतोय. ज्या वेळेला या मोहोळ शहरामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये कुणाचा ऍक्सिडेंट होतो, कुणाचा अपघातानं मृत्यू होतो, मागील 6 महिन्यापासून मैताला देखील या ठिकाणी पंढरपूरनं कोणी माझं पोस्टमार्टम करतंय का, अशा प्रकारची वाट बघावी लागते. सोलापूरनं माझं येऊन कोण पोस्टमार्टम करतंय का, मैताला देखील त्या ठिकाणी मोहोळच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये वाट बघावी लागते. आतापर्यंत मी जर खोटं सांगत असेल तर या देवाची शपथ खाऊन सांगतो आणि यशवंत मानेने देखील या ठिकाणी शपथ खाऊन सांगावं की मोहोळमध्ये गेल्या 10 अशा घटना घडल्या आणि त्यांचं पोस्टमार्टम देखील त्या ठिकाणी मोहोळमधला व्यक्ती करू शकत नाही. 3-3 4-4 तास त्या ठिकाणी प्रेताला देखील मला येऊन कोण फाडतंय का अशा प्रकारची वाट बघावी लागते. असं नालायक प्रकारचं काम इथला विद्यमान आमदार करत आहे, याची जाणीव तुम्हाला आम्हाला असली पाहिजे. अशा प्रकारची अपेक्षा तुमच्याकडून करतो. मी खोटं बोलत नाही. या ठिकाणी आमचा सहकारी मित्र YouTube channel Wasim Shaikh आहे, तुम्ही त्यांना विचारा किती वेळा पोस्टमार्टमसाठी आम्हाला पंढरपूरनं माणूस आणावा लागला, किती वेळा आम्हाला पोस्टमार्टमसाठी सोलापूरनं माणूस आणावा लागला. तो यायला 3-3 4-4 4-4 तास लेट करतो, 5-5 हजार मागतो आणि हे विद्यमान आमदार सांगतो की या मोहोळ तालुक्याचा मी सुजलम सुफलम केला. अरे गेल्या 30 वर्षापासून या मोहोळ तालुक्याच्या नरड्यावर बसण्याचं काम इथल्या विद्यमान आमदार व माजी आमदारानं खऱ्या अर्थाने केलेला. हा मोहोळ तालुका, हा पंढरपूर तालुका देखील तुम्ही आमचा मोठा भाऊ आहे आणि तुम्ही आमच्या मोठ्या भावानं आम्हाला खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये सहकार्य का केलं पाहिजे? या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे, फक्त मोहोळ तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन नाही. या पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये या ठिकाणी एसटीचा बस डिपो आहे, तुमच्या पंढरपूर तालुक्यामध्ये देखील आहे, पण फक्त मोहोळ तालुक्यामध्ये एसटीचा बस डेपो नाही. मोहोळ तालुक्यातल्या जिल्हा उपरुग्णालयाचा प्रश्न तसाच बिसत पडलेला आहे. असे अनेक प्रश्न या ठिकाणी इथल्या विद्यमान आमदार आणि माजी आमदारांना केलेला आहे. त्यामुळे आमची सुटका करण्याची जबाबदारी जेवढी आमची आहे तेवढी तुम्ही मोठा भाऊ म्हणून तुमची देखील आहे. अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी आपल्याकडून या ठिकाणी करत आहे. भीमा कारखान्याच्या संदर्भामध्ये तुम्हा आम्हाला या ठिकाणी आपली नाळ जोडलेली आहे. भीमा कारखान्याच्या संदर्भात या फुलचिंचोली असेल, पंढरपूर तालुका असेल, मोहोळ तालुका असेल, मंगळवेढा तालुक्यातली थोडी गावं असतील, ही आपली नाळ जुडलेली आहे. ज्या वेळेला इथले माजी आमदार या भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन झाले आणि चेअरमॅन झाल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा त्रास कुणाला दिला?
तर पंत सुधाकर परिचारक पंताला त्रास देण्याचं काम केलं. हे देखील तुम्ही आम्ही विसरून चालणार नाही. इथल्या कारखान्याच्या जीवावर दुसरा कारखाना उभा केला म्हणून इथली लोक ज्या वेळेला भीमा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागती त्यावेळेला माजी आमदार राजनजी पाटील जिकडं असेल त्याच्या विरोधामध्ये कौल देण्याचं काम सातत्याने इथली जनता करते. आम्ही प्रशांत परिचारक मालकाला देखील त्या ठिकाणी बोललेला. प्रशांत परिचारक मालकाला देखील माहित आहे, ज्या वेळेला माजी आमदार राजनजी पाटलाला सोबत घेतलं त्यावेळेला आमचा पराजय निश्चित आहे. म्हणून मी कुठल्या सभेला येत नाही, कुठल्या मिटिंगला येत नाही. प्रशांत मालक फक्त एकदा सभेला आले, तुम्हाला आम्हाला माहित आहे कशामुळे आले, तर त्यांना माहित होतं त्यांचा पराजय निश्चित आहे. सुधाकर मालकाला देखील त्रास देण्याचं काम यांनी केलेलं आहे आणि याची परतफेड आपण या निवडणुकीच्या माध्यमातून केली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. बोलण्यासारखं बरंच आहे, पण या ठिकाणी आता उमेशदादा पाटील आलेले आहेत, उमेदवार बोलणार आहेत, त्यामुळं मी जास्त काय या ठिकाणी आपला वेळ घेत नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो व या ठिकाणी माझं शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.